आज मी अशा एका क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे की जो शोलेतल्या ठाकूर सारखा शूरवीर होता, ज्याचं नाव वडिलांनी शार्दुल ठेवलं. शार्दुल म्हणजे सिंह, नरशार्दुल म्हणजे नरसिंह, ज्याने हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं. तसंच ह्या क्रिकेटपटूने ओव्हलवर इंग्लिश संघाचं पोट फाडलं, बॅटिंगने आणि बॉलिंगने सुद्धा. त्या खेळाडूचं नाव काय असेल ऐका. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri या कार्यक्रमात स्वागत करतो. आज आपण अशा क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहोत की ज्याने संधीचं सुवर्ण संधीत रूपांतर केलं. बऱ्याच वेळेला क्रिकेटमध्ये काय असतं की संधी तुमच्या दरवाजावर येते, दरवाजाची बेल वाजवते, पण आतमध्ये असलेला जो खेळाडू असतो त्याची कुवत त्या संधीसाठी दरवाजा उघडण्याची नसते. बऱ्याच वेळेला कुवत असते पण मेंटली तो तितकासा स्ट्रॉंग नसतो आणि त्यामुळे ती संधी हुकते. मी ज्या खेळाडूबद्दल बोलणार आहे तो छोट्या गावातून आलेला खेळाडू आहे, पण त्याचा आत्मविश्वास हा प्रचंड मोठा आत्मविश्वास आहे. त्याचं हृदय हे सिंहाचं हृदय आहे आणि संधी मिळाल्यानंतर त्याने नुसता खाडकन दरवाजा उघडला नाही तर संधीला गच्च मिठी मारली आणि म्हणूनच त्याच्याबद्दल एक औत्सुक्य असं म्हणतात तसं निर्माण झालं. आणि आज आपल्याला असं वाटतं की हा उद्याचा एक चांगला अष्टपैलू खेळाडू ठरू शकेल. खरंय, मी शार्दुल ठाकूर या पालघरच्या खेळाडूबद्दल बोलतोय. इंग्लंडमध्ये ओव्हलला त्यांनी धमाल केली. संधी मिळाली, भारतीय संघ अडचणीत होता, त्याने आक्रमकपणे धावा केल्या. पुन्हा हातात बॉल घेतला, महत्वाच्या विकेट्स काढल्या. पुन्हा सेकंड इनिंगला अशी वेळ आली की भारताला मोठी धावसंख्या उभारायची गरज होती, पुन्हा एक त्यांनी मोठी भागीदारी केली. ज्या वेळेला इंग्लंडची आघाडीची जोडी आपल्या हातून मॅच घेऊन जाते की काय असं वाटत असताना ती जोडी त्यांनी फोडली आणि मग त्यांच्या कर्णधाराला त्यांनी बाद केलं. अष्टपैलू परफॉर्मन्स म्हणजे काय याचं एक उत्कृष्ट असं त्यांनी प्रदर्शन ओव्हलच्या मैदानावर मांडलं होतं. त्या शार्दुल ठाकूरबद्दल मला बोलायचं आहे.
Sample complete. Ready to continue?